चला तर मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत आमच्या गावाकडचं प्रसिद्ध कढी वडा आणि वडापावची रेसिपी. तर पाहूयात वडापावची रेसिपी बनवण्यासाठी, भाजी बनवण्यासाठी मी काय काय घेतलं आहे. इथे मी घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या, इथे घेतलेला आहे ह्या कढीपत्ता, कोथिंबीर, इथे घेतलेला आहे पुदिना, आलं आणि इथे काही अख्खे धने घेतलेले आहेत. आता आपल्याला कढी बनवायची आहे कढी वड्यासाठी. तर कढी वड्यासाठी आपण इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कढीला थोडासा घट्टसरपणा येण्यासाठी आपण घेतलेला आहे इथे बेसन पीठ आणि इथे घेतलेलं आहे आपण खोबऱ्याचा किस. इथे घेतलेला आहे 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर. आणि आपल्याला कढी बनवायची म्हटल्यावर तर दही तर लागणारच. तर इथे आम्ही दोघांसाठी दही कढी बनवतोय, तुम्ही अर्धा बाउल दही घेतलेला आहे. मसाल्यांमध्ये आपल्याला घेतलेला आहे, आपल्याला हळद लागणार आहे, ओवा लागणार आहे, जिरी लागणार आहे, मोहरी लागणार आहे आणि चवीप्रमाणे मीठ लागणार आहे. आपल्याला बटाट्याची भाजी आणि कढी बनवायची आहे तर मी 2 पळ्या तेलाच्या घेतलेल्या आहेत आणि हिंग आपल्याला कढीला लागणार आहे. आणि आपल्याला बटाट्याची भाजी बनवायची आहे, त्यामुळे मी अर्धा किलो बटाटे शिजवून घेतलेले आहेत. तर चला तर मग आपण आता बटाट्याच्या भाजीसाठी हे मिरची आणि आल्याचं मिश्रण बनवून घेऊया. चला तर मग आता माझं मिश्रण रेडी झालेलं आहे. इथे मी बटाट्याच्या भाजीसाठी लागणारं हे मिश्रण मी वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण सुरुवात करूया बटाट्याची भाजी बनवण्यासाठी. इथे मी 1 चमचा तेल घेत आहे. तेल आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण इथे आता फर्स्ट कढीपत्ता टाकणार आहोत. आता आपल्याला ओवा टाकायचा आहे. बटाट्याच्या भाजीला ओव्याने एकदम मस्त चव येते. आता आपण 1 चमचा मोहरी टाकत आहोत. आपला ओवा आणि मोहरी एकदम मस्त अशी तडतडली आहे. थोड्या प्रमाणात आपण जिरी टाकत आहोत. इथे अर्धा चमचा आपण जिरी टाकली आहे इथे.
आता आपला ओवा आणि जिरे एकदम तडतडलेले आहे. आता आपण इथे जे वाटून घेतलेला मसाला आहे ते टाकत आहोत. आपल्याला ही मिरची व्यवस्थित चांगल्या प्रकारे परतून घ्यायची आहे. आपण याच्यात थोड्या प्रमाणामध्ये हळद पण टाकत आहोत. आधी आपण मसाला वाटताना पण काही हळद टाकली आहे, तर थोड्या प्रमाणात आपण परत एकदा थोडी हळद टाकून घेतलेली आहे. इथे आता आपण वाटलेला मिरची पूर्ण आपली परतून झालेली आहे. त्यानंतर आपण स्मॅश केलेले बटाटे सगळे यामध्ये टाकत आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे आणि पुदिना आपण याच्यामध्ये काही टाकलेला आहे. आता याला चांगलं आपल्याला मिश्रणाला चांगलं परतून घ्यायचं आहे. भाजी तयार झालेली आहे. आता आपण बनवणार आहे कढी. कढी बनवण्यासाठी मी इथे पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मी 1 स्पून तेल टाकणार आहे. तेल आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता ह्या गरम झालेल्या तेलामध्ये मी इथे 2 ते 3 लसणाच्या पाकळ्यांचे छोटे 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 काप करून घेतलेले आहेत, ते मी इथे टाकणार आहे. याच्यामध्ये मी थोडा कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्त्याचा मस्त असा आवाज यायला स्टार्ट झालेला आहे. इथे आपल्याला थोडी जिरी टाकायची आहे. 1 टेबलस्पून जिरी टाकत आहे. थोडी मोहरी टाकायची आहे आपल्याला याच्यामध्ये आणि हिंग, थोडासा चिमूटभर हिंग कढी बनवताना आपल्याला टाकायचा आहे. आता आपले थोडासा कोथिंबीर टाकायची आहे याच्यामध्ये. आपल्याला वाटलेलं मिश्रण चला तर मग इथे आपली बटाट्याची भाजी आणि कढी रेडी झालेली आहे. आता आपण बनवूया वडापावसाठी लागणारी चटणी. इथे 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. मिरचीसाठी अजून एक लागणार आहे ती कांदा लसूण मसाला आणि हे लाल तिखट, आहे ते आपल्याला आपल्या चवीप्रमाणे आपण हे चटणीसाठी लागणार आहे. आणि आपल्याला कोटिंग करण्यासाठी मी ते अर्धा बाउल बेसन घेतलेलं आहे. हाफ स्पून मीठ टाकूया आणि तिथे थोडासा खाण्याचा सोडा, आपण चिमूटभर खाण्याचा सोडा कोटिंगच्या बेटरमध्ये टाकूया. आपल्याला त्याच्यामध्ये अजून थोडीशी चिमूटभर हळद पण टाकावी लागणार आहे. हळद टाकत आहे. हे पाणी घालून हे बेटर बनवून घ्यायचं आहे. थोडं थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला पाणी घालावं लागणार आहे. आपलं बेटर इथे रेडी झालेलं आहे. थोडंसं कळकळत पाणी टाकतोय मी. वड्याच्या कोटिंगचं बेटर तयार आहे. चला तर मग आता आपण ती तयारी करूया. आता आपण चटणीचं मिश्रण हे वाटून घेतलेलं आहे. त्याला गरम करण्यासाठी मी इथे तवा ठेवलेला आहे. तव्यावर फर्स्ट आपण तेल टाकून घेऊया थोडं. त्याच्यामध्ये आपल्याला हे आपण जे बनवलेले चटणीचं बारीक वाटण आहे ते आपण इथे चांगलं असं गरम करून घेऊया. आपल्याला हे सगळं मंद आचेवर करायला लागणार आहे. आपली मिरची इथे होतपर्यंत आपण सगळे बटाट्याच्या भाजीचे छोटे छोटे वडे तयार करून घेऊया. चला तर मग आपण छोटे छोटे वडे तयार करून घेऊया. तोपर्यंत आपली मिरची ही होत आहे. आपल्याला पार्टमध्ये आपल्याला भाजी घ्यावी लागेल आणि त्याचे छोटे छोटे असे वडे तयार करावे लागतील. पण इथे रेडी झालेली आहे आणि मी इथे बटाट्याचे सारे वडे पण छोटे छोटे बनवून घेतलेले आहेत आणि त्याबरोबर मी इथे आपल्याला वडापाव बरोबर खाण्यासाठी लागणाऱ्या मिरच्या पण थोड्या मोडून घेतलेल्या आहेत. चला तर मग आपण स्टार्ट करूया आता वडे तळण्याची प्रोसेस. इथे मी आता तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला वडे तळायचे आहेत. आपण त्याच्यामध्ये ह्या मिरच्या तळून घेऊया. त्या मिरच्या मी धुवून आणि मोडून घेतलेल्या आहेत. तर त्या मिरच्या आपण फर्स्ट तेलामध्ये, गरम तेलामध्ये टाकूया. त्या मिरच्या आता आपण काढून घेऊया. मी इथे एका डिशमध्ये आपल्या तळलेल्या मिरच्या काढून घेत आहे. ही मस्त कमी तिखट मिरच्या आपण आज वडापाव बरोबर खाणार आहोत. आता आपण त्या तळलेल्या मिरच्यांवर थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि आपल्याला आता तेलामध्ये आपले वडे सोडायचे आहेत. आता आपल्या मिरच्या तळून झालेल्या आहेत. आता आपण वडा तळणार आहोत. त्याच्यामुळे मी हा आपण तयार केलेला वडा बॅटरमध्ये डीप करून हा तेलामध्ये सोडत आहे. अशा प्रकारे मी वडे हे तेलामध्ये सोडलेले आहेत. हे बघा, आता आपले वडे तयार झालेले आहेत. आपण यांना मंद आचेवर बराच वेळ तेलामध्ये डीप फ्राय केलेला आहे. आता हे रेडी झालेले आहेत आपले वडे. आता आपण हे वडे काढून घेऊया.
अशा प्रकारे आपले वडे हे तयार झालेले आहेत. चला तर मग आता घेऊया खायला याला. आता आपला वडापाव आणि कढी वडा रेडी आहे, आपण टेस्ट करूया. मी इथे वडापाव टेस्ट करत आहे, एकदम मस्तच, एकदम झणझणीत गावाकडची टेस्ट. आता आपण इथे कढी वडा टेस्ट करूया. एकदम छानच. अशा प्रकारे आज आपण कढी वडा आणि वडापावचा मस्त एन्जॉय घेऊया. चला तर मग तुम्ही पण या वडापाव खायला.